ए आई, हुरडा आणले का गव्हाचा?
नाही ना, विशाल जवळ पाठवली होती ना, खाल्ला नाही का?
खाल्लो नाही, अजून पाहिजे होता ना, मस्त लागत होता.
बापरे, तेवढा पाठवली होती तरी बेटा.
किती होता तर त्या कटोरीनं? एकच तर कटोरी होता छोट्याशा.
हो, तर तेवढाच पुष्कळ होते ना, आम्ही पण तेवढाच खाल्ला ना. झाडू गिडू लावून ठेवला का?
हो नाही, केलो ना, झाडझूड केलो.
आणि भांडे?
भांडे नाही घासलो आई.
काम नाही घासला? किती होते असे भांडे? दोन चार भांडे नाही घासू शकत?
का आई, झाडझूड करून ठेवलो तरी आता भांडे नाही घासलो.
वावरात जा, दिवसभर कामं करा, सायंकाळी घरी आल्यावर घरचेही कामं, थकल्यासारखं वाटते माणसाला.
मम्मी, गहूही नाही आणली का? भाजून दिली असती.
अरे बाबा, तुझ्यासाठी हुरडा पाठवली होती ना विशाल जवळ, मग अजून कशाला आणलं असतो गहू?
आपण पाहिजेत होता ना आई, मस्त लागला ना.
जा, कोणता मावशीनं आणलं नाही घरी भाजावासाठी, जा त्याच्या घरी जाऊन खाशील.
नाही नाही, मी नाही जात त्यांच्या घरी, तू घरीच आणशील, उद्या आणून देशील वाटल्यास.
हं, ठीक आहे ठीक आहे, आणून देईन उद्या. चल बाबा, थोडा वेळ बसीन म्हणली, भांडे आहेत घासायचे, भांडे घासून घेते.
शांता.
काय झालं जी?
अरे शांता, प्याचं पाणी तर आण.
हो, आणते आणते.
तहान खूप लागून राहिली, हुरडा खाल्लो गव्हाचा पण.
हा, घ्या, हा पाणी घ्या. अहो बापा, हळूहळू प्या ना. आणू का अजून पाणी आणू?
नाही नाही, आता झालं.
किती पाणी पेल्या बाबा तुम्ही, वावरातही पाणी पेल्या, हं? आता घरी येता बरोबर ग्लासभर पाणी पेल्या.
अरे तहानच लागून राहिली खूप.
मस्त खाल्ला ना गव्हाचा हुड्डा.
शांता, मी जास्त जेवण करणार नाही हं, थोडासाच बनवशील माझ्यासाठी.
काऊन जी?
आता हुरडा खाल्लो तर पोटात पोट भरल्या भरल्यासारखं लागते ना.
हो, आता आज तसा कमीच बनवा लागेल.
शांता, अजून एक ग्लास पाणी आणून घे ना.
अरे बापा, आताच विचारली तर नाही म्हणल्या.
एक काम कर शांता, गडव्यातच आणून घे पाणी.
बापरे, गडव्यावर पाणी पिता का का?
माहित नाही शांता, पाणीच खूप चालून राहिला.
अहो, जास्तही पाणी नका पिऊ, हं? ते गहू खाल्ल्या तिथं फुलतील ना, घुगऱ्याच होतील गव्हाच्या. हे देवा, किती वेळचे मोबाईलमध्येच पाहत आहेत. अहो, तुम्हाला मगाशीच म्हणली हा हुरडा आणली तर भाजून घ्या म्हणून. तर खाल्ली वावरामध्ये हुरडा, तर मी म्हणली आता तुम्ही खाल्ल्या नाही तर धरून घेते थोडासे, तर तुम्ही भाजूनच नाही राहिल्या. तितक्या वेळचे त्या मोबाईलमध्ये का पाहता का नाही माहीत नाही.
अरे कोणीतरी व्हिडिओ पाठवला आहे, तेच पाहत होतो.
कशाची व्हिडिओ आहे तर मनमाना पाहून राहिल्या?
अरे ते आता किचन सेटचं सामान भेटते ना, तर मनमाना गर्दी लोकांची. एवढी गर्दी का काही सांगू नको. ते एकावर एक आदळतात. एका बाईला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं.
हो, काय म्हणता जी?
हो ना बापा, तोच पाहत होतो.
दाखवा बरं, दाखवा बरं.
अरे बापरे, हो ना, दवाखान्यातच भरती आहे. लोकांच्याही ना काही समजत नाही. आता योजना आली आहे तर सगळ्यांनाच मिळते ना. एवढी गर्दी करावं लागते का? एकावर एक आदळावं लागते. कोणाच्या जीवाची मुरवतही नाही करत बापा.
तेच तर, लोकांना धीरच नाही आहे. म्हणूनच मी काही भरलो नाही बाबा. तिथे जा, सकाळपासून रांगेत लागा, हं? आणि मग एकावर एक आदळतात.
का भरलं नाही बापा म्हणता? माहित आहे, पहिले पेटी मिळाली, आता किचन सेटचं सामान मिळाला आणि अजून मुलांना स्कॉलरशिप पण मिळते. किती फायद्याची योजना आहे. तुम्हाला भरा भरा म्हटली तर ऐकलं नाही. तो फॉर्म जसाचा तसा घरी आणून ठेवला. आता एवढे मोठे मोठे लोक फायदा घेतात. चांगले चांगले लोक गेले किचन सेटचा सामान आणला.
तुला कसं माहित तर?
त्या राधाताई आल्या होत्या ना?
हो हो, आई सांगत होती राधा आली होती म्हणून. घरी आली होती ना आपल्या?
हो, घरी आल्या होत्या. शांतताईच्या घरी कोणीच नव्हते ना, तर इकडे आल्या होत्या, इकडे कोणी असतील म्हणून. मग वावरात आले तर त्या सांगत होत्या, त्यांच्या गावी चांगले चांगले मोठे मोठे लोकांनी किचन सेटचा सामान आणला म्हणत होते. त्या फॉर्म भरायसाठीच तर आल्या होत्या. मी काही नाही, उद्या तो फॉर्मचा काम करा.
अशी म्हणते का? हं, करावं लागेल मग.
नाही तर का मागे म्हणल्या "का करतेस, भानगड आहे, अमका तर ढमका लावले."
मागे ते पेटीच भिडत होती ना, तर म्हणलं आता पेटीच घेऊन का करून फालतू जा, हं? तिथे लाईन मध्ये लागा, मग सकाळपासून सायंकाळपर्यंत तिथंच थांबा.
का होते तर एक दिवस त्रास होईल, पण मुलांना 5-5 हजार रुपये स्कॉलरशिप मिळते, मग त्यांच्या शिक्षणाच्या कामात नाही येतील का?
हा, आता उद्याच जातो ना, करतो.
मम्मी, हा काय आणली? त्या ना गव्हाच्या उंबया आहेत. ए मम्मी, यांना तर भाजतात ना? हो, भाजायसाठीच आणली. तुझ्या बाबांना म्हणत आहे तितक्या वेळची भाजा भाजा म्हणून, तर ऐकत नाही.
हं, आण आण माचीस आण, आता भाजतो. आणि तू इकडे आणून कशाला ठेवली ते हॉलमध्ये कचरा करायसाठी?
कुठं ठेवली असती त्याची?
तिकडे समोर ठेवता नाही आला?
समोर त्या शेळ्या पाटरा येतात. हा खाल्ला नसता का? एक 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 तोडून मेहनत करून आणली. चला ना बाबा, लवकर चला ना, भाजा ना.
हो हो, चल पकड बेटा, ते पकड उंबया पकड गव्हाच्या. आणि कोणता माचीस आण आणि खराटे आण ना पेटवायसाठी. आणि तू पण चल, ते कुस्करावं लागते ना मग गरम गरम.
हो हो, चला चला. जा बाई गुड्डी, आजीला आवाज दे.
आई कुठं आहे तर?
तिकडे मागे चुलीजवळ बसले आहे.
आ, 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 आ. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
काय झालं पप्पाजी?
आ, आ, आ.
आई, ए आई, आई इकडे ये ना, बघ ना पप्पाजी कसे करतात.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
ए आई, आई इकडे ये ना लवकर.
काय झालं सोनू? आंघोळ केली तर कपडे घालत होती, कशाला आवाज देत?
आ,
आणि तुझ्या पप्पांना काय झालं? हं, कणावून राहिले ना?
हो ना आई, त्याच्यासाठीच तर बोलवत होतो तुला.
तो हुरडा भाजली गव्हाचा, तर पूर्ण अंगावर असा धूळ धूळ झाला होता, कचकच खात होता, तर म्हणलं आंघोळ करून घेते. अहो काय झालं, काहून कणावून राहिल्या?
शांता, हा, पोट पोट दुखते, पोट दुखते शांता.
मस्त खाल्ला ना गव्हाचा हुरडा, मस्त खाल्ला ना. त्याच्यावर नंतर चांगले 5-7 ग्लास पाणी पिल्या, तर झाला फुलला तो गव्हाचा हुरडा तुमच्या फुलला पोटामध्ये.
हो का, मी एकट्यानंच खाल्लो का? हां, सगळेच जणांनी तर खाल्ला ना. हं, तूही तर खाल्ली.
हो तर तुम्ही जास्त खाल्ले ना.
कुठे जास्त खाल्लो बाबा? हां, कुठे जास्त खाल्लो? हं, शांता, हां, खूपच दुखत आहे पोट. अरे बापरे, अरे बापरे.
लागते का तर जाऊन पहा ना, आराम होऊन जाईल.
नाही लागली नाही ना. असं वारलाच पोट दुखते, लागली नाही. शांता, मी का म्हणतो, दीट टाकून पाय का माझी?
<laughs> काय हो बाबा तुम्ही पण हं, लहान मुलासारखे करता. चांगले एवढे मोठे माणसासारखे माणूस आणि तुम्हाला दीट लागते का? आता लहान पोराबारांना लागून जाते नजर, आता तुम्हाला लागते का बाबा एवढ्या वयामध्ये नजर?
नाही नाही शांता, तू काढून तर दे. हां, काढून दे. हां, दुखत आहे पोट. अरे बापरे, अरे बापरे.
हो काही नाही, तर गव्हाचा हुरडा खाल्ला ना त्याचाच आहे तो.
बाई अडायस का तुला समजते का नाही समजते? हां, ते दीट काढून दे म्हणतो तो, ऐके नाही. माझा पोट दुखून राहिला ना, मला समजते ना? हां, ती हसते माझ्यावर.
हो हो बाबा, शांत व्हा शांत व्हा, काढून देते. सोनू जा बरं, त्या बाहेरच्या कोपामध्ये झिल्लीत केस ठेवले आहेत, जा आणि तिथले थोडासे केस आण बरं. थांब थांब सोनू, तू इथंच थांब पप्पांजवळ, मीच आणते.
पप्पाजी, काही आणू का तुमच्यासाठी?
नाही नाही सोनू, काही नाही. एक काम कर, माझा हात धर बरं थोडासा, बसू दे मला.
पप्पाजी बसा, नाही तर बसा.
नाही नाही, येतो येतो, जाऊन येतो बरं. लागते का तर. अरे बापरे, अरे बापरे, का पोट दुखते रे बाबा. भगवाना, हे देवा, ईश्वरा, पांडुरंगा.
अरे सोनू, तुझे पप्पा कुठे गेले? मला दीट टाकून दे म्हणला नाही, कुठे गेले?
पप्पाजी ना बाहेरकडे गेले. आई.
त्यांची गॅसेस निघेल तेव्हाच त्यांचं पोट कमी होईल. आणि दीट लागली आहे म्हणतात.
अरे बापरे, अरे बापरे.
गेले होते तर लागली का?
नाही ना शांता, नाही लागली.
फटाका तर फुटला ना, हं? आवाज आला इकडेपर्यंत.
हा, एकाच वेळी निघाली गॅसेस, गॅस एकाच वेळी निघाली.
बसा तिथं पलंगावर बसा, तीट काढून देते तुमची. का लावले जे बाबा तुम्ही, सारी बास बास सोडून दिले. हेड बाबा.
हा, का करू तर, पोट दुखते ना.
आता थोडा वेळ सोडायला नको हं, नाही तर मी दीटच नाही काढून देत.
इकडे माणसाचा पोट डुंगरासारखा फुगला आणि म्हणते मला हवा नको काढू म्हणते.
श्वास घ्यायला तकलीफ होऊन राहिली. गॅस निघाल्यावर थोडसा बरं वाटते.
तुम्हाला त्या गव्हाचाच हे झाला जीर्ण. मार एकावर एक पाणी पिले ना, दोन ग्लास प्यायला पाहिजेत होता.
काढ ना, काढ लवकर काढ, दीट काढ.
गली गोदरेची येण्या जाणाऱ्याची ज्याची कोणाची डीट लागली असेल, जा दूर जा.
शांता, तो हुरडा खाल्लो ना त्याचीच दीट लागली, त्याची काढ त्याची.
आता तुम्ही चुप राहा ना जी, मी काढत आहो ना बरोबर.
आणि आपलाही नाव घेशील.
म्हणजे माझी डीट लागली का तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही म्हणत, सगळ्याचे नाव घे, जेवढे जण होते ना तेवढ्याचे नाव घे.
मी घेतो बरोबर, तुम्ही चुपचाप बसा.
आजी, तुला हुरडा तर कांडून खाल्ली ना, कसा लागला तुला?
का करू तर बेटा, आता दाता नाही आहेत तर. हा हुरडा गिरडा खायची मजा दात राहिल्यावरच आहे बापा. पण मस्त कोवडा कोवडा होता, मस्त लागला गिगला. कोवडा होता म्हणूनच कानकून करून खाल्लं तरी. थोडासा मूठभरच आणली होती पण चांगला झडला वगैरे. हो ना आई, मस्त गहू आहे ना, भरला चांगला. आणि आपल्या घरचा कसा आहे तर?
आई आहे बरा गिरा आहे, पण हुरड्या जोगता यातच आहे. अजून 8 दिवस काही येत नाही, एखाद दिवस आणावं लागते थोडासा खुडून हुरड्यासाठी. मस्त खाऊस्या खाऊस्या वाटला आज.
आणि मम्मी, तू पण नाही खाल्ली ना?
मी वावरातच खाल्ली बेटा, वावरात भाजला होता ना गव्हाचा हुरडा, वावरातच खाल्ली म्हणून काही घरी खाल्ली नाही. शांतताईच्या वावरात गेली होती ना तर तिथंच भाजला होता. आणि त्यांच्याच वावरातल्या उंबई आई आहेत आणली तर.
तर मजा आली आई गव्हाच्या हुरड्याची.
खाल्ली होती तर खाल्ली होती, थोडासा आता गरम गरम खाल्ली नसते का?
असा किती झडला तर जी तुम्ही तिघे जण खाणारे होते ना, मी खाल्ली म्हणतो तरी तिथं वावरामध्ये. आणि जास्तही खायचा नव्हे तो, पोटातही चांगला नाही वाटत. चला आता बनवू का जेवाचा बनवू? थांब ना कुंता, आता थोडा वेळ थांब, मग जेवून. आताच हुरडा खाल्ला गव्हाचा. बाई गुड्डी, तर आता थोडा वेळ अभ्यास कर ना तर बेटा, हं? जेवायला वेळ आहे, अभ्यास करून घे थोडा वेळ.
हो हो, ठीक आहे नाही.
कोणता भाजी कशाची बनवली?
भाजी ना टमाटरची चटणीच बनवली.
फोडणीची की वाटली?
फोडणीचीच बनवली ना.
ते वाटलीवाली काऊन नाही बनवली? मस्त लागते चांगली.
तर निवे लागतात ना टमाटर भाजायला, मिरच्या भाजायला. सकाळी जमते, सकाळी पाणी वगैरे गरम करतो चुलीवर तर निवे पडले राहतात. आता गॅसवरच केली तर कुठले निवे आणू? उद्या बनवून देईन वाटल्यास तुमच्यासाठी.
हो, आता चटणी खातो ना, अजून उद्याही खाऊ.
आता एवढी वर कशाला आली बाबा हे शांत? काय झालं ताई, काही भाजी गिजी पाहिजे का? विशालला वगैरे काऊन नाही पाठवली? अहो नाही कुंता, भाजी गिजी काही नाही पाहिजे. मग ताई का करते कुंता, तुझ्या भाऊजीचा पोट दुखते, हं? नसा फुगून गेलाय पोट. काय ताई, पोट फुगला? हो बापा, मस्त गव्हाचा हुरडा खाल्ला ना आणि पाणी पिला, हं? आता त्या पोटात बनले असतील घुगऱ्या, फुलले नसतील का? चावला की नाही चावला बरोबर का तसेच गिळले तर का माहीत. आता मार पोट दुखते पोट दुखते म्हणतात. हो पण ताई, आता सगळ्यांनीच तर खाल्ला ना गव्हाचा हुरडा, तूही खाल्ली मी खाल्ली, हं? भाऊजीने एकट्यानं खाल्ला का? हो पण ताईनं पाणी जास्त पेला ना. अहो शांता, दीडगीट काम नाही काढून दिलीस तर कधी कधी होते, नजर गिजर लागून जाते बापा.
मावशी काढून दिली ना, दीटही काढून दिली. त्यांनीच लावला माझ्या मागे, दीट काढून दे, कोणाची नजर बिजर लागली असेल मला, काढून दे काढून दे, लावला माझ्या मागे. दीटही काढून दिली चांगली मस्त, केस धरली, मिरच्या मोहऱ्या आणि मीठ आणि काढून दिली. वास आली का? वास आली का म्हणता मावशी? काही सांगा नको, एवढी खवाली एवढी खवाली, हं? हैराण होऊन गेला माणूस. म्हटलंच मी आधीच त्यांना, दीड गीट काही लागली नाही तुम्हाला, तुम्ही गहूच्या हुरडा खाल्ल्या आणि मग पाणी पेला मस्त, 7-8 ग्लासी पाणी पेला ना, काही कमी पेला का? त्याच्यानं तो त्यांचा पोट तसा झाला. ते ऐकायला तयारच नाही, म्हणतात काढून दे काढून दे, दीट काढून दे. तर म्हणलं आता यांच्या मनाच्या शांतीसाठी चल बापा काढून देते. आता त्या विशालला पाठवली डॉक्टर साहेबांकडे, म्हणलं आता निंबू आहे का तर आणते, निंबू पाणी करून देते. आहे का कोणता निंबू आहे का? निंबूसाठी आली मी.
मार खाल्लं नसेल शांताराम भाऊ ना, मला भेटते का नाही भेटत म्हणलं नसेल, मार खावाचं काम, गप्प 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 गप्प.
हो हो आहे ना, देते देते. डॉक्टर साहेब यांच्या पोटाला काय झालं?
त्यांना ना थोडा अजीर्णसारखा झाला, गव्हाचा हुरडा खाल्लं म्हणतात ना वावरामध्ये.
हो ना डॉक्टर साहेब, गव्हाचा हुरडा खाल्ला.
आणि जास्त पाणी पेले असतील मग.
हो हो, त्यांना तेच तर म्हटली, एवढा पाणी नका पिऊ, एवढा पाणी नका पिऊ, तर ऐकलेच नाही.
त्याच्यामुळेच झालं.
आता आराम तर होईल ना डॉक्टर साहेब?
हो हो, आता गोळ्या वगैरे दिलो ना, आता इंजेक्शन देतो म्हणालो तर नाही म्हणाले ना. इंजेक्शन कसा पटकन आराम झाला असता. आता बस 10 मिनिटात नाही तर त्यांना आरामच होते.
डॉक्टर साहेब तुमची फीस किती झाली?
150 रुपये. त्या गोळ्याबरोबर द्यायच्या. हा, उद्या सकाळी पण देऊन द्याल, आणि मग जर आरामच होईल तर मग नका देऊ, पण उद्या सकाळी एक डोस देऊन द्या.
अहो आहेत का तुमच्याकडे 150 रुपये चिल्लर?
नाही शांता, माझ्याकडे 150 रुपये नाही आहेत चिल्लर, 500ची नोट आहे.
अरे बापा, माझ्याकडे 500चीच नोट आहे. विशाल आहे का बेटा तुझ्याकडे आहेत का पैसे?
नाही नाही, माझ्याकडे चिल्लर पैसे नाही आहेत, मी ऑनलाईनच करतो ना.
अजी डॉक्टर साहेब आता पैसे नाही आहेत ना चिल्लर, 500चीच नोट आहे, देऊ का? आहेत का चिल्लर तुमच्याकडे?
नाही नाही, आता मी काही चिल्लर घेऊन आलो नाही. एक काम करणार विशाल, ऑनलाईनच करतो ना तू, तर ऑनलाईन करून घे पेमेंट.
पण डॉक्टर साहेब माझ्याकडे बॅलन्स नाही आहे.
डॉक्टर साहेब उद्या मी चिल्लर करून आणून देईन.
असंच राहते गावामध्ये, घरी बोलवतात आणि पैसे द्यायला कानकून करतात.
काय म्हटलं डॉक्टर साहेब?
काही नाही म्हटलं शांताताई, काही नाही. बरं ठीक आहे, उद्या आणून द्याल. आता मी निघतो.
थांबा ना डॉक्टर साहेब, 10 मिनिट थांबा ना, यांना आराम होते की वाढते तर.
नाही नाही, मी आता निघतो ना, आरामच होईल, मोठा प्रॉब्लेम आहे नाही. आता इथं थांबूच नाही शकत. आता असे फटाके फुटतील, असे फटाके फुटतील इथं की इथं थांबणं मुश्किल होईल.
काय म्हटलं डॉक्टर साहेब?
काही नाही काही नाही शांतताई, निघतो मी आता, निघतो.
मी तर घाबरूनच गेली होती बाबा. हं? दीटही टाकली त्याच्यानंही काही आराम नाही झाला, निंबू पाणी दिली त्याच्यानंही काही आराम नाही झाला. आता म्हणाले डॉक्टर साहेब तर आता बरा वाटला की काही नाही झाला म्हणून.
अहं. हटजी बाबा, सारी वास वास करून टाकले. बापा ताई, का झालं? काय म्हणते भाऊजीची तब्येत? काही नाही झाला, काही नाही झाला. विचार ना, तूच विचार कशी तब्येत आहे म्हणून.
काही नाही झाला म्हणतात. हं कोणता? आणि तेवढे लांब उभे आहेत ना, आणि नाकावर हात मांडून आहेत, तोंडावर हात मांडून आहेत.
का माहीत बापा. भाऊजी, कशी तब्येत आहे आता?
ओ शांताराम भाऊ, काय म्हणते तब्येत? हा, आता थोडा आराम आहे.
अहं, वास वास, शी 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 शी.
म्हणून हे तिकडे लांब उभे आहेत. अरे रे हाय, वास वास.